नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही कितीही संघर्ष केला असेल तरी सिंह राशीची आता वेळ बदलणार आहे. पंधरा ते तीस जून दरम्यानचं संपूर्ण राशी भविष्य तुम्ही नक्की जाणून घ्या. उलटफेर नक्की होणार आहे, काही गोष्टी बदलणार आहेत. कसा असेल हा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी हेच तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सिंह राशी नुसते नाव जरी घेतले तरी त्यामागे तेज, आत्मविश्वास आणि नेतृत्वाचा प्रकाश जाणवतो. पण गेले काही आठवडे, गेले काही दिवस तुमचं मन एखाद्या रणांगणात शिरल्यासारखं होतं. जणू प्रत्येक गोष्टीसाठी लढा द्यावा लागतोय. कधी स्वतःच्या माणसांसाठी, कधी स्वतःच्या मनासाठी. अनेक सिंह राशीच्या लोकांनी गेल्या काळ काही वेळात, काही दिवसात आत्मभानात मोठा बदल अनुभवला असेल. ज्यांना कधी विश्वासाने जवळ केलं त्यांनीच तुम्हाला दूर केलं आणि जिथे कधी अपेक्षा नव्हती तिथूनच आधार मिळाला असेल. आता हे सगळं एका निर्णायक वळणावर येत आहे. पंधरा जून नंतर सूर्य आणि मंगळ तुमच्या राशीच्या कारक तत्वांना बळ देतील, जे तुम्हाला धैर्य, ऊर्जा आणि निर्णायक विचारसरणी देतील. जर तुम्ही सध्या व्यवसाय करत असाल तर ही वेळ नवीन काहीतरी सुरू करण्याची आहे. जुनी पद्धत मोडून नव्या धाटणीचा विचार करा. तुम्हाला चमत्कारिक यश मिळू शकतं. नोकरी करणाऱ्यांसाठी विशेषतः जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅनेजमेंट किंवा सरकारी क्षेत्रात आहेत त्यांना पदोन्नती किंवा मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. आर्थिक बाजू सशक्त होते आहे. जुने नुकसान भरून येईल आणि नवीन गुंतवणुकीसाठी योग्य संधी मिळतील. पण सिंह राशीच्या लोकांसाठी सगळ्यात मोठा धडा या काळात आहे इगो आणि हार्ट यामधला समतोल साधणं. प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला निर्णय घ्यावे लागतील. कधी माफ करावं तर कधी पुढे जावं. काही सिंह राशींना अचानक नवीन नातं मिळू शकतं, ज्या आध्यात्मिकदृष्ट्या तुमच्याशी जुळेल. घरगुती वातावरणात थोडी तणावाची स्थिती राहील. विशेषतः वडीलधाऱ्या मंडळींसोबत संयम ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने मेंदूशी संबंधित ताण, थकवा किंवा रक्तदाब वाढण्यासारख्या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार करा आणि ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप अकरा वेळेस करा. बावीस ते एकोणतीस जून हा काळ अत्यंत फलदायी आहे. या दिवसात तुम्हाला एखादी मोठी बातमी मिळू शकते. एखादा निर्णय तुमचं आयुष्य बदलून टाकेल. सिंह राशीचा खरा धर्म म्हणजे तेजात टिकून राहणं. अंधार आला तरी प्रकाशावर विश्वास ठेवणं आणि आता त्या प्रकाशाचा झोत तुमच्या दिशेने येतोय. उठून उभं राहा, तुमचं बळ ओळखा, कारण आता जे सुरू होईल त्यावर तुमच्या पुढच्या सहा महिने अवलंबून राहतील. स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवा आणि विसरू नका, सिंह राशी कधीच सावलीत राहत नाही, ते स्वतःच तेज घेऊन चालतात. श्री स्वामी समर्थ. हे होतं सिंह राशीच्या संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली असेल आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.